तासगाव तालुक्यातील अग्रगण्य व कमी वेळेत नावलौकिक मिळवलेल्या होनाई न्यूज चॅनलचा वर्धापन दिन निळकंठ हॉल तासगाव येथे धूमधडाक्यात संपन्न झाला. प्रथमतः त्यागाचे प्रतीक तुळशीच्या रोपास पाणी घालून एका आगळ्यावेगळ्या पद्धतीने कार्यक्रमाचे उद्घाटन विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत होनाई न्यूजचे संपादक व ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते पत्रकार अधिकराव आबा लोखंडे यांनी केले. पाहुण्यांचा परिचय उपसंपादक मनोज बाबा यादव यांनी केले. यानंतर पाहुण्यांचा शाल, श्रीफळ व मानाचा फेटा देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी मुंबई हायकोर्टाचे वकील प्राध्यापक विजयकुमार वाघमारे, सांगली जिल्हा मराठी पत्रकार संघाचे जिल्हा उपाध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार कुलदीप देवकळे, त्रिमूर्ती उद्योग समूहाचे संस्थापक दाजीभाऊ पवार, ज्येष्ठ पत्रकार शशिकांत डांगे व विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी कुलदीप देवकळे म्हणाले की होनाई हे हातनूर गावचे जागृत ग्रामदैवत असून या देवीच्या नावाने आबांनी चॅनल चालू केले असून या चॅनलने अल्पावधीतच गरुड भरारी मारली आहे. आगामी काळात हे चॅनल फार मोठे नाव कमावेल. यावेळी दाजीभाऊ पवार म्हणाले की अधिकराव आबा यांनी अल्पावधीत चॅनलच्या माध्यमातून व सामाजिक कार्यातून आपले नाव कमावले असून हे चॅनल महाराष्ट्रात नावारूपास आल्याशिवाय राहणार नाही व लोखंडे आबांना लागेल ते सहकार्य आम्ही करू अशी ग्वाही त्यांनी दिली. या कार्यक्रम सोहळ्यास मुंबई हायकोर्टाचे वकील प्राध्यापक विजयकुमार वाघमारे, पत्रकार कुलदीप देवकुळे, ज्येष्ठ समाजसेवक माननीय वसंत आबा चव्हाण, तासगाव तालुका शिवसेना प्रमुख संजय दाजी चव्हाण, घाटमाथ्याचे नेते दाजीभाऊ पवार, तासगाव तालुका शिवसेना संघटक दशरथ निकम, तासगाव कवठेमहांकाळ वैद्यकीय कक्षप्रमुख सचिन भाऊ शेटे, डॉक्टर संदीप पाटील, बळीराजा पाटील, तासगाव तालुका अध्यक्ष डॉक्टर युनुस मुलानी, समाजभूषण जयसिंग तात्या चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते प्रसाद वारे व अक्षय शिंदे, रिद्धिसिद्धी एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन खिलारे सर, प्राध्यापक संजय साठे सर, सिने अभिनेत्री कुमारी प्रतीक्षा जाधव, पोलीस पाटील पवार साहेब, सरपंच सागर जाधव, भारतीय रिपब्लिकन सेनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष बाळासाहेब कांबळे, सांगली जिल्हा दक्षता कमिटी अशासकीय सदस्य विनय सपकाळ, भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे विलास सगरे, पत्रकार चंद्रकांत गायकवाड, BR Patil Nimbalak, Vidya More, Ulde madam, Navnath Patil Shirgaon, ज्येष्ठ पत्रकार शशिकांत भाऊ डांगे, शिवसेनेचे संभाजी पाटील, पत्रकार भगवानराव जाधव, पत्रकार वैभव जाधव, पत्रकार विजया माने, सहसंपादिका राधिका शिंदे, पत्रकार अवधूत भाऊ पाटील, छायाताई कांबळे आदी मान्यवर नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. या वर्धापन दिनास सामाजिक, शैक्षणिक व प्रशासन अधिकारी व विविध मान्यवरांनी फोनवरून शुभेच्छा दिल्या, तर आभार ज्येष्ठ पत्रकार शशिकांत भाऊ डांगे यांनी मानले.